ओम श्री गणेशाय नमः. गणपती विसर्जन का करतात? गणपती विसर्जन का करतात यामागे धार्मिक आणि सांस्कृतिक दोन्ही अर्थ आहेत. धार्मिक कारण: गणपतीला मूर्तीमध्ये आमंत्रित करून पूजेत बसवले जाते. ठराविक दिवसानंतर देवाला परत त्यांच्या मूळ स्थानाला अर्थात कैलास अथवा स्वगृह निरोप देतात. विसर्जन म्हणजे मुळात जेथून आले तिथे परत जाणे, म्हणजेच मातीपासून बनवलेली मूर्ती पुन्हा पाण्यात मिसळते. तत्त्वज्ञान हे आपल्याला शिकवते की संसारातील प्रत्येक वस्तू नाशिवंत आहे. आपण कितीही आनंदाने उत्सव साजरा केला तरी शेवटी सगळ्याला एक शेवट असतो. यामुळे अनासक्ती आणि त्याग भावना शिकवली जाते. सांस्कृतिक कारण: लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. समाजात एकता व बंधुभाव वाढतो. विसर्जन म्हणजे उत्सवाची सांगता, परंतु त्याचवेळी पुढील वर्षी नव्या उत्साहाने भेटण्याचे निमित्त. गणपती विसर्जनाची कथा. एकदा कैलासावर पार्वती माता गणेशाला म्हणाल्या, बाळा, तू लोकांच्या संकटातून त्यांना सोडवतोस, पण लोक जर तुला घरी आणून कायम ठेवले तर त्यांची भक्ती एका जागी अडकून पडेल. जीवन म्हणजे बदल, प्रवाह. म्हणून तुझ्या पूजा व्रताचा शेवट नेहमी निरोप देऊन करायला हवा. गणेश म्हणाला, आई, मग माझ्या भक्तांना कळेल की मी कायम त्यांच्या सोबत आहे, पण रूप मात्र बदलते. ते माझ्या मूर्तीला पाण्यात विसर्जित करतील आणि मी पुन्हा ब्रह्मांडात विलीन होईन, पण त्यांच्या हृदयात मी सदैव राहीन. त्या दिवसापासून गणेशोत्सवात गणपतीची मूर्ती घरी बसवली जाते. काही दिवस भक्तिभावाने पूजली जाते आणि नंतर पाण्यात विसर्जन केली जाते. या कथेतून शिकवण: जीवनातील प्रत्येक गोष्ट तात्पुरती आहे. आपण कितीही जडावलो तरी शेवटी सर्व गोष्टी निसर्गात परत जाणार आहेत. देव आपल्याजवळ फक्त मूर्तीमध्ये नाही, तर मनात आणि आचरणात असतो. म्हणूनच विसर्जन हे विरह नसून गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या असा पुन्हा भेटण्याचा आनंददायी निरोप आहे. धन्यवाद.